नमस्कार मित्रांनो, मी Prashant Divekar Maval online चॅनेलवर आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण बोलणार आहोत एका अलीकडेच घडलेल्या भीषण आणि दुःखद घटनेविषयी, कुंडमळा पूल दुर्घटना आणि त्या अनुषंगाने पावसाळी पर्यटनाचं वास्तव. कुंडमळा आपल्या जवळच पुणे मुंबई जुन्या महामार्गावर बेगडेवाडी रेल्वे स्थानकाच्या अगदी जवळच वसलेलं इंद्रायणी नदीच्या काठावरील एक निसर्गरम्य ठिकाण. डोंगराळ परिसर, धबधबे, वेगाने वाहणाऱ्या पाण्याचा खळखळणारा आवाज आणि रांजण खळग्यांच्या कुशीत वसलेली ही जागा अनेक पर्यटकांना, विशेषतः तरुणाईला खूपच मोहात टाकते. तिथेच आहे एक जुना लोखंडी साकव, पुलासारखा. मोठ्या खडकावरून धावणाऱ्या इंद्रायणीच्या प्रवाहावरचा छोटासा पण अतिशय महत्त्वाचा पूल आहे तो. पण रविवारी काय घडलं? पंधरा जून दुपारी साडेतीनचा सुमार. पावसामुळे इंद्रायणीचा जलप्रवाह खूप वाढलेला होता. रविवार असल्यामुळे पर्यटकांची प्रचंड गर्दी होती. कोणी फोटो काढतोय, कोणी पाण्यात खेळतोय. त्या पुलावर सुद्धा खूप जण उभे राहिले होते. एक दुचाकी सुद्धा त्या पुलावर चढलेली होती आणि त्या भाराने अचानक तो पूल कोसळतो. धडधडत्या आवाजात लोखंडी पट्ट्या तुटून पडतात. लोक पाण्यात कोसळतात आणि एकच हाहाकार उडतो. या दुर्घटनेमध्ये एका लहान मुलासह चार जणांचा दुःखद मृत्यू झालाय. पन्नासहून अधिक जण जखमी झालेत. त्यातले काही जण गंभीर जखमी आहेत. अनेकांना पवना, मायमर, युनिक अशा जवळच्या स्थानिक रुग्णालयात दाखलसुद्धा करण्यात आलाय. ही दुर्घटना घडल्यानंतर बचाव कार्यसुद्धा युद्ध पातळीवर सुरू झालं. Police, N D R F, वन्यजीव रक्षक, स्थानिक तरुण, अग्निशमन दल यांनी युद्ध पातळीवर ताबडतोब बचाव कार्य सुरू केलं. आमदार सुनील शेळके घटनास्थळी त्वरित उपस्थित झाले आणि ते पूर्ण वेळ उपस्थित होते. बाळा भेगडे, गिरीश महाजन, सुप्रिया सुळे, रोहित पवार हे सगळे लोकप्रतिनिधीसुद्धा त्या ठिकाणी भेटीला आले. त्यांनी लोकांना धीर दिला.
हा पूल होता तरी कसा? एकोणीसशे त्र्याण्णव साली माजी आमदार दिगंबर भेगडे यांच्या पुढाकाराने जिल्हा परिषदेच्या निधीतून हा पूल उभारलेला होता. त्यावेळचे खासदार अण्णा जोशी यांच्या हस्ते या पुलाचं उद्घाटन झालं होतं. पण आता तो धोकादायक म्हणून बंद करण्यात आलेला होता. तसा सूचना फलक सुद्धा ठळक अक्षरात लावलेला होता. पण दुर्दैवाने त्याकडे पर्यटकांचं पूर्ण दुर्लक्ष झालं. काही दिवसापूर्वी याच पुलावरून एक दुचाकीस्वार सुद्धा खाली पडून मरण पावला होता. या दुर्घटनेने उपस्थित केलेले काही प्रश्न असे आहेत. पर्यटकांनी नियमांचं पालन का केलं नाही? धोक्याच्या सूचना फलकांचा आदर का राखला गेला नाही? प्रशासनाने बंद केलेला पूल पुन्हा वापरात कसा आला, कुणी आणला? ह्या सगळ्या चर्चेतून एक प्रश्न निर्माण होतो की पावसाळी पर्यटन सुख की धोका? पावसाळा हा निसर्गाचा उत्सव असतो, पण अतिगर्दी, निष्काळजीपणा, मद्यप्राशन ह्या गोष्टींमुळे हे सौंदर्य घातक ठरू शकतं. शनिवार रविवारच्या सुट्ट्यांमध्ये पर्यटकांच्या गर्दीचा ताण येतो, वाहतुकीची कोंडी होते, स्थानिकांची गैरसोय होते, पोलीस यंत्रणेवर प्रचंड भार येतो. हे कटू वास्तव आहे. यासाठी कायमस्वरूपी उपायांची गरज आहे. पर्यटन स्थळांवर संख्येची मर्यादा असली पाहिजे आणि वेळेचं सुद्धा नियमन केलं गेलं पाहिजे. धोकादायक ठिकाणी ठळक अक्षरात सूचना फलक लावले गेले पाहिजेत. पोलिसांचा बंदोबस्त हवाच आणि होमगार्ड्सची सुद्धा मदत घेता येईल. स्थानिक तरुणांचं स्वयंसेवी पथक मदतीसाठी तयार करून ठेवावं लागेल आणि पर्यटकांची सोशल मीडियाद्वारे सातत्याने जनजागृती करावी लागेल. प्रशासनाने सुद्धा या दुर्घटनेनंतर काही पावलं उचलली आहेत, काही नियमावली जाहीर केली आहे. या नियमावलीमध्ये पर्यटन स्थळांवर मद्यपान आणि गोंगाटी गाण्यांवर पूर्ण बंदी घातली आहे. महिलांना त्रासदायक ठरेल अशा वर्तनावर कारवाई केली जाणार आहे. धोकादायक असणाऱ्या पुलांवर प्रवेशबंदी करण्यात आली आहे आणि काही ठिकाणी वाहनांना सुद्धा प्रतिबंध करण्यात आला आहे. या सगळ्या चर्चेनंतर मनातले काही विचार शब्दबद्ध असे करता येतील की निसर्ग हा आपला मित्र आहे, पण तो रौद्रही होऊ शकतो. आनंद घ्या, नक्कीच घ्या, पण जबाबदारीने, नियम पाळून, स्वतःची आणि इतरांची सुद्धा काळजी घेऊन. कारण एकच चूक एकच चूक संपूर्ण आयुष्य बदलून टाकू शकते.
मित्रांनो, या प्रकरणी तुमचं काय मत आहे? आपण सुरक्षित पर्यटनासाठी अजून काय उपाय करू शकतो? आपली मतं जरूर कळवा. ह्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. Maval Online चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूच एका नव्या मुद्द्यावर. तोवर काळजी घ्या आणि निसर्गाचा आनंद सजगपणाने घ्या. धन्यवाद.